नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य भरतीच्या नवीन जाहिराती संदर्भातची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य भरतीच्या संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, क वर्गाची भरतीसुद्धा एम पी एस सीतून करणार. तर बघा, सर्वच शासनाचे जे काही विभाग आहेत त्यामध्ये जे काही गट क ची पदभरती आहे ती देखील आता एम पी एस सीकडे देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. एम पी एस सीने तसं पत्र देखील राज्य सरकारला पाठवलेलं आहे आणि लवकरच राज्य सरकार देखील हळूहळू सर्व विभागांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या एम पी एस सीच्या माध्यमातून करणार आहेत. बघा, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांची देखील माहिती या ठिकाणी आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहिली तर बघा, शासकीय सेवेतील विविध पदांसाठीची परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्याची मागणी लोकप्रतिनिधींकडून तसेच विविध विद्यार्थी संघटनांनी केलेली आहे. गट क संवर्गाची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे, अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क मधील पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचा प्रश्न अधिवेशनात आमदारांनी उपस्थित केला होता. त्यास उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी ही माहिती दिली. शिक्षक, तलाठी, आरोग्य आदींसह विविध परीक्षांमध्ये होणाऱ्या पेपरफुटी व गैरव्यवहारांच्या प्रकरणांमुळे या परीक्षा एम पी एस सीमार्फत घेण्याची मागणी विविध संघटनांनी केली होती. बघा, आरोग्य विभागाची गट कची जी काही नवीन जाहिरात येईल आता तर ती देखील या ठिकाणी एम पी एस सीमार्फत होईल. तलाठीची जी काही असेल ती देखील परीक्षा या ठिकाणी गट कची जी काही पदं आहेत ती एम पी एस सीमार्फत भरली जातील. त्यासोबतच सर्वच म्हणजे जे काही शासनाचे विभाग आहेत त्या विभागांमधील सर्वच जे काही विभाग आहेत त्यामध्ये गट कची जी काही पदभरती असेल ती एम पी एस सीमार्फत होईल. गट कची एम पी एस सीमार्फत पदभरती होण्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे असा आहे की बघा, प्रत्येक वर्षी तुमची जाहिरात या ठिकाणी येत राहील गटकची. त्यासोबतच जर आपण पाहिले तर अगोदर तुमचं वेळापत्रक देखील त्या ठिकाणी येतं, म्हणजेच तुमच्या परीक्षा देखील सुरळीतपणे होत असतात. कुठल्याही पद्धतीच्या जर त्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता जरी लागू असल्या तरी देखील अगोदर वेळापत्रक आल्यामुळे तुमच्या परीक्षा त्या ठिकाणी वेळेवर होत असतात. तर अशा पद्धतीचा फायदा या ठिकाणी होतो. एम पी एस सीमार्फत परीक्षा झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फायदाच तुम्हाला होत असतो. त्यानंतर बघा, पुढे जर आपण पाहिलं तर बघा, तसेच शासकीय सेवेतील गट क वर्गांच्या पदांची भरती प्रक्रिया एम पी एस सीमार्फत राबवण्याकरता सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्यासाठीचा निर्णय दोन हजार बावीसमध्ये घेण्यात येऊन प्रशासकीय पातळीवर याची अंमलबजावणी झाली नसल्याने अद्यापही शासकीय भरती प्रक्रिया खाजगी कंपनीमार्फत सुरू असल्याचे निदर्शनास आले. यावर आमदारांनी प्रश्न विचारला होता. मुख्यमंत्री शिंदे यांनी यावर उत्तर देताना सांगितले की शासन निर्णय दोन दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार गट क मधील फक्त लिपिक वर्गीय संवर्गातील पदे महाराष्ट्र सेवा आयोगाच्या कक्षेत आणण्यात आली आहे. लिपिक वर्गीय संवर्गातील प्रथम टप्प्यात लिपिक टंक लेखकांची पदे आयोगामार्फत भरण्यात येत आहे. तर बघा, जाहिरात देखील आलेली आहे. आता उर्वरित जे काही पदं आहेत गट कची ती सर्वच्या सर्व या ठिकाणी एम पी एस सीकडे पाठवली जातील आणि सर्वच पदांची परीक्षा एम पी एस सीमार्फत घेतली जाईल आणि एम पी एस सीमार्फतच भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. फक्त उर्वरित जे काही गट डची पदभरती आहे ती गट डची पदभरती या ठिकाणी ज्या काही कंपन्या निवडलेल्या आहेत, मग I B P S आहे, नंतर टी सी एस आहे, अशा दोन कंपन्या ज्या आहेत त्या या ठिकाणी गट डच्या पदभरतीच्या प्रक्रिया ज्या आहेत त्या राबवतील. अशा पद्धतीचे अपडेट होते. अपेक्षा आहे तुम्हाला या ठिकाणी हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.